हिंगलाज माता मंदिरामध्ये चोरी, सोने चांदीच्या दागिन्यांसह दानपेटीतील पैसे देखील गायब. छत्रपती संभाजीनगर शहरातील टीव्ही सेंटर जिल्हाधिकारी रोडवर असलेल्या हिंगलाज माता मंदिरामध्ये रात्रीच्या सुमारास चोरीची घटना घडली आहे. मंदिरामध्ये रात्री तीन वाजण्याच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली. पाच ग्रॅम सोने, मंगळसूत्र, मणी, कंबरपट्टा, जोडवे, त्रिशूल, भाला, तलवार, गदा, चक्र या वस्तू चोरीला गेल्या असून दानपेटीतील पैसे देखील चोरीला गेले आहेत. याविषयी मंदिराचे ट्रस्टी सचिन बोंबले यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
तेव्हा मंदिर उघडं होतं. मग अ, पाहिलं तर चोरीसारखं झालं. मी लगेच पोलीस स्टेशनमधून साहेबाला सांगितलं, तर इथल्या अ, पाच ग्रॅमचं मंगळसूत्र गेलं, चांदीचं हे गेलं, आपलं गदा, तलवार, अ, भाला, अजून काही काही गेलं आणि दानपेटीतून काही पैसे गेले.
अं, कधीची घटना असू शकते?
ही रात्री झालेलं आहे.
काय नाव आपलं?
सचिन बोंबले. हो.
काय?
मंदिरचा टेस्टी.
सुरू करू का? आज दिनांक अ, रात्री आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास काही दोन अज्ञात चोरट्यांनी T V centre T V centre परिसरातील हिंगलाज माता मंदिर या ठिकाणी अ, मंदिराचे शटरचे लॉक तोडून व मंदिराचे अ, गेटचे लॉक तोडून त्याच्यात मग देवीचे मंगळसूत्र व काही दानपेटीतली रोख रक्कम, चिल्लर रोख रक्कम ही चोरून नेली आहे. तरी अज्ञात आरोपींचा शोध घेऊन पुढील कारवाई करत आहोत. माननीय पोलीस निरीक्षक जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करत आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव अनिल सोमवंशी.